महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या भक्तिभावानं शंकर भगवानांची पूजा केली जाते. शुक्रवारी महाशिवरात्रीनिमित्त शहरातील विविध महादेव मंदिरांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर परिसरात देखील पुरातत्व खात्याकडे नोंद असलेल्या एकमेव मंदिर असलेलं महादेव मंदिरामध्ये महादेव नगर फ्रेंड सर्कल आणि YG ग्रुपच्या वतीनं आरती तसंच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माजी प्रभाग सभापती योगेश शेवरे, सामाजिक कार्यकर्ते संजय जाधव, YG ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष योगेश गांगुर्डे, मंदिराचे पुजारी सुदाम शर्मा, बाबाजी डंबाळे यांच्या हस्ते आरती करण्यात आली.
ओम जय शिव ओंकारा, जय शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव अर्धांगी धारा.
थोडं मागे, थोडं मागे.
ओम जय शिव ओंकारा. एकानंद पंचानंद राजे घनकासं कपिलासं मृगवाहन शोभे. दो भुज चार चतुर्भुज दशभुज से सोहने तांदन मृगमद चंद्रभाल घन शुभकारा. पीतांबर पीतांबर बागंबर अंगे सनकादिक कपूरादिक भूत.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सातपूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा देखील शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी यावेळेस महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देत YG ग्रुपच्या कार्यक्रमाचं कौतुक केलं.
हां, सातपूर महादेव नगर येथे प्राचीन शिवमंदिर आहे आणि माझे नाव बाबाजी डंबाळे. गेल्या अनेक दिवसापासून इथं सेवा चालू आहे आपली. एक निष्काम कर्माने आपण ही सेवा करतोय. गेल्या अनेक दिवसांपासून इथं अन्नदान वगैरे आणि अनेक कार्यक्रमांची रूपरेषा आखली जाते आणि प्रत्येक कार्यक्रमाला आपण सर्वांना मान सन्मान देऊन सर्वांना आपण बोलून त्यांच्याकडून हा कार्यक्रम करून घेत असतो. अशा यांचं मी सर्वांचं आभार मानतोय. आपण सगळं त्या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित राहत असतात आणि तुमचं सर्वांचं मोलाचं सहकार्य असतं, त्यांना मी सर्वांना धन्यवाद देतो आणि या मंदिराचा यांच्याकडून सर्वांकडून असा उद्धार व्हावा माझी हीच इच्छा आहे.
आज महादेव आपलं महाशिवरात्रीनिमित्त सातपूरमधलं सर्वात प्राचीन महादेव मंदिर या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे लोकांच्या दर्शनासाठी आणि खूप ज्येष्ठ गुरुवर्य या ठिकाणी आहेत आशीर्वाद देण्यासाठी. सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. सर्वांना विनंती आहे की त्यांनी शांततेत दर्शन घ्यावे व महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करावा.
महाशिवरात्रीचा पावन दिवस आणि महादेव नगरात प्राचीन महादेव मंदिर याची स्थापना खरं तर लोकांना माहिती नाही कधीपासून आहे. बाबाजी पुजारी सांगतात की 50-60 वर्ष झाले ते सेवा करतात. खरं तर माझ्या अंदाजाने हे 100 वर्षापूर्वीचं आहे की किती वर्षापूर्वीचं हे लोकांना माहीत नाही, परंतु खऱ्या भक्तिभावाने इथे आजचा दिवस साजरा होत आहे. महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सर्व सातपूरकरांनी याचा लाभ घ्यावा व महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गेल्या अनेक वर्षापासून सातपूर महादेवनगर येथे प्राचीन महादेव मंदिर आहे आणि खरंच शर्मा काका असो तसेच बाबाजी डंबाळे असो यांनी खूप मेहनत घेऊन इथे हे पूजापाठ करत राहतात. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो का आपण आपल्यामुळं हे सर्व जे भक्त दिसत आहे, आपण शेकडो भक्त, हजारो भक्त इथं आलेले आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो का असंच काम ते करत राहो. धन्यवाद.
यावेळी सायंकाळी सातपूरला गाव परिसरातून ढोल ताशांच्या गजरामध्ये पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सातपूर गावामध्ये ठिकठिकाणी पालखीचं स्वागत करण्यात आलं. वायजी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष योगेश गांगुर्डे यांनी यावेळी अधिक माहिती दिली.
आज सातपूर महादेवनगरमधील प्राचीन महादेव मंदिर सातवाहन काळातील पुरातन मंदिराची या नोंद असलेलं मंदिर आहे. या मंदिराचे वर्षानुवर्ष आमचा जन्म नसतानापासून आमचे सुदाम काका शर्माजी हे पूजा करत असत्या, त्यांच्या जोडीला बाबाजी डंबाळे हे मंदिराची सेवा करत राहत्या. तर आज महाशिवरात्रीनिमित्त इथं मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्या आयोजनाचे सहकारी म्हणून या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय योगेश भाऊ शौरे व सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव व सातपूर ग्रामस्थांना विश्वासात घेऊन या मंदिराची पूजापाठ व महाप्रसादाचा आज सर्व शिवभक्तांना लाभ होत आहे. तरी मी शर्मा काका असतील, डंबाळे असतील व आमच्या महादेवनगरतर्फे सर्व भोलेनाथ बाबाला एवढंच मागणी करतो की या सातपूर शहरावरती सर्व शिवभक्तांना त्यांना येणारं आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं, आरोग्यमय जावं, बाबांचा आशीर्वाद सर्व जनतेवर राहो, सातपूरकरांवर अशी प्रार्थना करतो व महाशिवरात्रीनिमित्त सर्व Nashik शहरातील व तमाम जनतेला शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाप्रसंगी साहिल गांगुर्डे, हर्षल शिंदे, आर्यन पवार, अभिषेक खरात, सनी पवार, वैभव शार्दूल, अर्जुन नाकरे, ओम ठाकरने, अभिषेक साबळे, गौरव पवार, सतीश सोनवणे, सोनू साळसे, नयन जैन, साहिल शार्दूल यांसह भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.